Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सो गाईस, मी उठलो आता, आंघोळ वगैरे पण झाली आहे माझी आणि आज मी वॉशिंग मशीनमध्ये माझे कपडे टाकले आहे. बघा, सुकले पण वाटते गाईस. नाही नाही, त्याची प्रोसेस चालू आहे. किती मिनटं बाकी आहे? पाच मिनटं बाकी आहे. पाच मिनटानंतर काढायचे आहे गाईस. हां, सो लेट उठलो आहे गाईस. बापरे, बघा किती वाजले आहे, <laughs> बाराला पाच मिनटं कमी आहे. आज थोडं लेट उठलं आहे, बॉडी पेन होतं एकतर. काल एकतर पथक वाजवला होता गाईस आणि दोन ठिकाणी होतं ना, बॉडी पेन होतं आहे. आणि आज ताईनं बघा भाजी बनवली आहे, छोलेची भाजी बनवली आहे गाईस. सो आता मी जेवण करतो गाईस, छोलेची भाजी, नाश्ता वगैरे नाही, डायरेक्ट आता जेवण करतो. या गाईस जेवण करायला. सो मी आता जेवण करतो, खूप भूक लागली आहे गाईस. आज व्हिडिओज पण काढायचे, दोन व्हिडिओ काढले आहे मी, तुमच्यापर्यंत पोहोचले पण असेल ते, त्याला तुम्ही प्रेम पण दिलं त्यासाठी धन्यवाद. अजून विचार करता अजून कुठले कुठले कंटेंट काढू म्हणून, तेच काहीतरी अपलोड करावं लागेल ना. काहीच जेवण झालं आहे मस्तपैकी, आता लेटून आहे, असंच लेटून आहे, काय कर करू काय कळेना. वैभव दादाचा कॉल आला होता, वैभव दादा बोलला की दगडूशेठला जाऊ म्हणून. मी पण नाही गेलो एक तर दगडूशेठला, तर पाच सहा वाजता जाणार आम्ही. तोपर्यंत थोडंसं बॉडीला आराम देतो, तर बॉडी पेन पहिलेच एक तर खूप होत आहे. काहीच घरी बोर होत होतो, तर कपड्याच्या घराकडून ठेवतो म्हटलं, थोडं ठेवलं आहे, थोड्या बाकी आहे, करून घेतो. दुपारी मस्त झोपलो गाईस आणि उठलो, झोप वगैरे झाली आहे. आता खूप इच्छा झाली की काय भेळ वगैरे खाऊ म्हणून. सो पायदळ पायदळ थोडं बाहेर जातो, घरच्या घरी राहून राहून एक बोर झालं होतं. चला आता थोडे व्हिडिओचे कामं होते, ते व्हिडिओचे कामं गेले, मग झोपलो. आता थोडं भेळ खाऊन येऊ, खूप भूक लागली आहे. जात आता मी. काहीच भेळ खाल्ली आहे, आता काही नाही, घराकडे जातो, थोडंसं बाहेर राहतो, राऊंड वगैरे मारतो. स्लाईड घेतली आहे मी, फ्रुटी नव्हती. घरच्या घरी बसून बसून राहिलं तर बॉडीला आराम तर भेटते, मग आडच भरते एक तर अंगामध्ये. तर जाऊ द्या, आता सहा वाजता आहे, मस्त वातावरण आहे एक तर, बाहेर येऊ म्हटलं थोडंसं. हां काहीच आता काही नाही, असंच राऊंड मारत आहे मी, बर्ड्स वगैरे लावले, असेच गाणे वगैरे ऐकत आहे शांतपणे. हा डोक्यामध्ये विचार येतात आता जॉब सोडले तर काय करायचं. तेच ते देवा आता काय करायचं काय कळा ना. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या देवा, माझे सबस्क्रायबर देवाचा तर राहणारच, तुमचा पण सपोर्ट असू द्या. व्हिडिओज काढायचे आहे, काढू काहीतरी काढू. थोड्या वेळामध्ये मला येणार रोहिण ताईचा कॉल, तिला घ्यायसाठी जावं लागेल मला वाघोलीला. तोपर्यंत असंच मी राऊंड मारत राहतो आणि गाणे ऐकत राहतो. काहीच ताई घरी आली आहे. योजना नगर कशी घे घ्यायसाठी गेलो तिला असंच पायदळ पायदळ. मग तिथून भाज्या भाजीपाला आणला आम्ही. आणि बघा साईडच्या काकूने आम्हाला जेवण दिलं आहे. त्यांच्या घरी कायची तरी पूजा होती. त्यांच्या घरी गणपती बसते का?
लक्ष्मीपूजन, काहीतरी लक्ष्मीपूजन म्हणजे गौरीचं जेवण.
लक्ष्मी पूजा होती. गौरी
हम्म.
महालक्ष्मी ना. आणि आपल्या घरची भाजी छोलेची. आजची भाजी एक नंबर झाली, काय बोल.
हम्म.
फक्त भात पाहिजे असता,
मला वाटलं भात लागणार नाही.
काही ना होत. चला काही जेवण करतो आता आम्ही. है फिर क्यों अकेला है, जाने क्या हुआ है, तारा तारा जाने क्या हुआ है दिल मेरा दिल ना. चला गाईस, पोट भरून जेवण झालंय, आता मस्त भांडे घासायचे. काय बोलती की तू आज भांडे घास, ठीक आहे चालेल, काय हरकत नाही, घासतो भांडे. बस मस्तपैकी जेवण झालं आहे. ताई पण घरी आली आहे. पाऊस पण नाही आहे मेन म्हणजे तर बरं झालं पाऊस नाही. पाऊस चालू राहिलं तर आपत असते इकडे तिकडे जायचं एकतर. चला गाईस, भांडे पण आवरून झाले आहे. ताई तिकडं बस लेटून मस्त वेबसिरीज वगैरे. झाला आता वेळ तर झाला, आता आराम करू. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो. गुड नाईट. अँड ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Good night and bye.